The Daily Update News. Police अधीक्षक यवतमाळ माननीय कुमार चिंता साहेब यांच्या संकल्पनेतून ऑपरेशन प्रस्थान नव्यानंच यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. यवतमाळ जिल्ह्यातील गुन्हेगारीकडे वळणारे तरुणांचं पाऊल रोखण्यासाठी तसेच भरकटलेले व वाम मार्गाला लागलेले, शाळा कॉलेज सोडलेले होतकरू तरुण तरुणींना प्रथमच ऑपरेशन प्रस्थान माध्यमातून निःशुल्क विविध सा व्यावसायिक प्रशिक्षण देऊन प्रत्यक्ष रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचा मानस आहे. पहिली बॅच दिनांक एकवीस दहा दोन हजार चोवीस रोजी प्रथम कौशल्य प्रशिक्षण केंद्र राळेगाव इथं पाठवण्यात आली असून पुन्हा जिल्ह्यामध्ये बिनतारी संदेश देऊन इच्छुक तरुणांची यादी बनवून त्यांना प्रेरणा हॉल यवतमाळ इथं दिनांक नऊ बारा दोन हजार चोवीस रोजी पोलीस अधीक्षक कुमार चिंता, प्रभारी पोलीस उपअधीक्षक हुड, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश इंगळे, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश देशमुख तसेच प्रथम कौशल्यचे विभाग प्रमुख आशिष इंगळे यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. ऑपरेशन प्रस्थानची दुसरी बॅच दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी माननीय पोलीस अधीक्षक कुमार चिंता साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वीस बेरोजगार तरुणांना प्रशिक्षणासाठी प्रथम कौशल्य प्रशिक्षण केंद्र राळेगाव इथं पाठवण्यात आले. प्रशिक्षण एक हाऊसकीपिंग, दोन food and beverages service, automotive four wheeler दुरुस्ती, शोरूम होस्ट असून ते पंचेचाळीस दिवसांचं असणार आहे. प्रशिक्षणानंतर त्यांना प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. प्रशिक्षणादरम्यान इंग्रजी संभाषण कौशल्य, व्यक्तिमत्व विकास, संगणकांची प्रशिक्षणानंतर लगेच त्यांच्या रोजगाराची संधी उपलब्ध आहे. पात्रता किमान शिक्षण दहावी व त्यापुढे असून कागदपत्र T C, mark list, Aadhaar card व दोन फोटो. पुन्हा प्रशिक्षणासाठी नावाची नोंदणी नागरिक कृती शाखा, कल्याण शाखा यवतमाळ इथं सुरू असून संपर्क सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश इंगळे, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव झिरो पाच बेचाळीस चौऱ्याहत्तर झिरो दोन. पोलीस उपनिरीक्षक प्रकाश देशमुख, पोलीस मोबाईल नंबर चौऱ्याण्णव बावीस शहाऐंशी अठ्ठ्याण्णव त्रेपन्न. सहाय्यक फौजदार वसंत राऊत, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणतीस झिरो सात त्र्याऐंशी. Police head constable Nilesh Khandare, mobile number चौऱ्याण्णव झिरो चार एकसष्ट एकोणपन्नास त्रेपन्न. महिला police head constable Manjula Pawar, mobile number चौऱ्याहत्तर नव्याण्णव चौऱ्याण्णव तेवीस चौतीस. महिला police head constable Nalini Dhote यांना करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.